नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, उद्या मोजे कराटे दुरकरवाडी येथे माननीय श्री गंगारामदादा जगदाळे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मंडळी, या कऱ्हामाई केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील येणार आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा देखील 100% येणार आहे. तर मंडळी, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा पंचम हिंद केसरी सर्जा तसेच आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर नक्की कोणत्या गटामध्ये पळताना दिसणार आहेत ते. तर मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या मोहिल शेठ डुमा यांच्या नवम हिंद केसरी बकासूरची चिठ्ठी ही गट क्रमांक 11मध्ये तास क्रमांक 4मधून निघाले आहे. तसेच मंडळी, आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या पंचम हिंद केसरी सर्जाची चिठ्ठी ही गट क्रमांक 15मध्ये तास क्रमांक 9मध्ये तसेच गट क्रमांक 16मध्ये तास क्रमांक 10मधून निघाले आहे. तर मंडळी, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.